ना तर मग चल म्हणायचं नाही,
हळू हळू हळू.
हळू नाही.
बघा आता प्रूव्ह झालंय की तुमची हाईट आहे म्हणून तुम्ही लांब न दिसता. तिला पण विचारा, बरोबर आहे ना? ब्लॉगिंग करते. तुला हुशार आहे. चल चल चल
हा आहेच हुशार. हा
ही ना नऊशे ऐंशी. Hey guys, welcome to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सो आज मी चालली आहे बाहेर जरा शॉपिंगला आणि तुम्हाला सांगते अजून काय काय होतं हे तुम्हाला बघायला मज्जा येणार आहे. आमच्या दोघांची भांडणं पण होत आहेत आणि खूप भयंकर डेंजर रोडवर भांडणं होतात ते का होतात ते हे बघण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कशासाठी बाहेर चाललो हे सुद्धा बघा. दीदीसाठी साडी घेणार होतो आम्ही, सर साडी घेतली आणि भांडणं पण झाली ते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा तेव्हाच तुम्हाला कळेल. तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा.
आवराच्या नावाने बोंबा बोंब. हा
काय
खरं अवघड आहे तुझं राव.
अवघड आहे?
हम्म
थांब लिपस्टिक लावू दे मग सांगते.
हा ना, लिपस्टिक लावेपर्यंत काय बोलता येत नाही ना,
हम्म
नाहीतर घशात जाईल ना लिपस्टिक.
हम्म
हा बरं आहे राव, दिवसभर लिपस्टिक लावायला लावायची आणि नवऱ्यांनी बडबड करायची, बायको काहीच बोलणार नाही.
हा हम्म
हा बस
त्याच्यासाठी मॉलमध्ये घेऊन जायला लागेल.
बर. अरे ते परवडल, हजार दोन हजार खर्च करायचं आणि लिपस्टिकच्या दुकानामध्ये नेऊन सोडायचं
हम्म
आहे की नाही?
हम्म
मग दिवसभर नवरे लोक रिकामी कुठे बोंबलत फिरायला.
हा हा ओके. मला लास्ट ब्लॉगमध्ये ना मला विचारलं होतं तू कुठली लिपस्टिक यूज करते, तर मी शुगरची सांगितली होती.
हम्म हा
शुगरची आहे forty two shade toast roast. हे बघा, दिसतंय का?
ते काय दिसणार आहे का?
दिसतंय का?
नाही दिसत, फक्त फोर्टी टू दिसतंय.
बघा ना, टोस्ट रोस्ट
हम्म
शुगरचा टोस्ट रोस्ट मी मिंत्रावरनं मागवलं होतं.
हम्म चालतंय.
चालतंय ना?
झालं का आवरून?
झालं आवरून.
निघा की मग आता.
चल, काहीच नाही आवरले, फक्त पावडर लावली, लिपस्टिक.
बर.
मेकअप माझा काहीच नसतो गाईज, मी फक्त लिपस्टिक आणि पावडर लावते रोज.
हम्म
कधी कधी लिपस्टिक पण नाही लावत, कधी कधी पावडर सुद्धा नाही लावत.
हम्म बर.
चला, तिथं नन ननंदबाई वाट बघत बसले असेल, कवा माझी बाबा स्वाती मला फोटो पाठवती, व्हिडिओ कॉल करती, असं झालं असेल तिला.
चला, आमच्या दीदीला साडी घ्यायला चाललोय आम्ही शॉपमध्ये.
हम्म.
लास्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलं होतं शॉपिंगच्या इथे होतो आम्ही, बट तेव्हा आम्ही फक्त बारशाला लागणाऱ्या साड्या घेतल्या होत्या.
घाई गडबड धावपळ.
घाई गडबडीत खूप गडबड खूप गडबड होती तेव्हा. तर आज निवांत चाललो आहे साडी बघायला, कारण आई बोलल्या की साडी घ्यायची आहे आशू दीदीला, तर खूप घाई होती. मग आईला म्हटलं मी येईल आणि मी बघेल, तुम्हाला कॉल करते.
हं.
तर चाललो तिकडे, चला.
चला.
मोठी वाटते ना जास्त?
हम्म.
आता जाऊ दे, आता काय नाही.
असंच घेऊन जायचं घरी, अं, दुकानात
नाही रे, काय करायचं, ठेवून येऊ का इथं?
ठेवून येते घरी.
ठेवू का गाडीत?
हा, काही पण गाडीत.
ठेवू ना.
हा चला, गाडी तेवढ्यासाठीच घेतली आहे ना तू, पार्सल मागवायचं आणि खाली ठेवायचं.
चला. शट अप, ऐसा बोलते ऐसा बोलते है तू किती बोलत होता एक्स्ट्रा.
हा मग. हा
चल
हा तेच की, बरं झालं बोलली.
नाही तर काय. आणि आपण जर समजा इथे पार्सल आलं आणि जर कॅन्सल करायचं असेल किंवा जर काही प्रॉब्लेम झाला असेल आणि कॅन्सल केलं ना, तर कॉल करून सांगतो, मॅडम तुम्हाला कॅन्सल करायचं तर तुम्ही ॲपवर न करा ना, मी इथं आल्यावर कशाला सांगताय.
हा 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 हा
आगाऊ सारखं बोलतो ना. हा
हा धर्मी गाड.
गाडी. आणि हो गाईज, आम्ही इथे पोहोचलोय आणि एवढी गर्दी आहे लगीन सराईची, खूप गर्दी आहे ऑलरेडी आतमध्ये आणि गाडीला पार्किंग सुद्धा भेटत नाही. आधी तिकडे पार्किंगला जागा करतोय, जागा झाली आहे फायनली, जातो आतमध्ये. बघा आता प्रूव्ह झालंय की तुमची हाईट आहे म्हणून तुम्ही लांब न दिसता. तिला पण विचारा, बरोबर आहे ना? ब्लॉग घेतात ते. माझी पहिली फॅन भेटली आहे दुकानात. हाय, नाव प्रतीक्षा उंडे. प्रतीक्षा. मला पण ओळखलं, फक्त तुम्ही लांब न दिसले, कळलं?
बर,
काय झालं मला? झाल्या का झाल्या
झाले का टाळ्या वाजवून?
झाल्या टाळ्या वाजवून. क्लॅप क्लॅप क्लॅप. बसायला जागा नाही रे.
ते तुम्ही तुम्ही बोर होऊ नये म्हणून ते करायला लावतात.
हो का? पण इथं कोण बोर होणार आहे शॉपिंगच्या जागेवर?
हा,
सो माझा आवाज असता बोलायला पण आवाजच निघालाय.
किती चॉईस केल्यात?
साड्या बघतोय आम्ही. मी तर माझ्यासाठी चूज केली, मला तर साडी सुद्धा घ्यायची नव्हती, बट मला पॅटर्न आवडला सो मी घेतली आहे. आणि दीदीसाठी अजून शोधतोय आम्ही. बघ ना बाई, अंगावर पडायला लागली ही साईडला ठेवा, याच्यामध्ये कलर असतील ना अजून?
कलर नाही, डिझाईन असतो.
डिझाईन. आणि ती कसा?
बोला, दोन हजाराची साडी.
दोन हजाराची आहे ना?
नाही, कलर आवडला हा मला, तरी पण माझ्या नात्या, कारण मी ऑलरेडी अशा कलरची साडी घेतली. काय करू पण एवढ्या साड्या घेऊन? थांबा, नीट दिसत नाही साडी. ही बघ, ही पूर्ण प्लेन साडी आहे आणि तिची बॉर्डर आहे अशी. नको आम्हाला ती साडी दाखव. तुला व्हिडिओ मध्ये पाठवलेली ती ही साडी आहे. तिचं मटेरियल बघ, हे बघ, अशा टाईपचं आहे आणि ही बॉर्डर आहे, अशी बॉर्डर आहे. ही प्लेनच आहे पूर्ण आणि तिचा ब्लाऊज असा आहे. हा, मग याच्यात कलर आहे का? हा, नाही, प्लेन मध्ये पाहिजे का पूर्ण? हे बघ आई, ही एक तिला दीदीला आवडली आहे. थोडासा पुढे सारखा लय टोचतोय. आय आयो, ही तर सातशे तीस चीच आहे, चौदाशे तीस ची आहे, सातशे तीस ला भेटली. नको काय म्हटले आई? याच्यातले का? ओके. ही ना नऊशे ऐंशी. कलर आहेत, भरपूर आहेत. दुसरीकडे जायचं बघायचं का तुम्हाला कलर? भरपूर आहेत कलर. मला आवडत नाही असली. अगं, आम्ही इथे महाराष्ट्रीयन स्टाईल नाही घालतो ना, तुला तिकडे तुमच्या स्टाईल नाही घालायचं. हा, काय ठेवू का? घेतो साड्या, जातो घरी. फिक्स ना? चालेल.
येऊ का घरी गेल्यावर करते. गाईज, ही साडी मी माझ्यासाठी घेतली आहे आणि दीदीसाठी तिकडे त्या साड्या घेतल्या. त्या घरी गेल्यावर दाखवते. इथे खूप गर्दी आहे.
काय पड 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 पड.
काय रे, झालं का बिल? पडू का पडू?
थांब इकडे, ते कसं उभारले दाखव. तसंच उभार, तसंच उभार, कसं उभारले बघ.
आहे का जागा? चालायला जागा नाही. यात्रा आहे यात्रा. तुला नाही फ्लोअर बघता आला का?
मी तिसरा दाबला होता, दुसऱ्यावरती थांबली. मी काय करू?
आई शपथ, दुसऱ्यावर थांबली, उतरलो पण आपण.
हा
गाईज, आम्ही लोकांचं घर उघडायला चाललो होतो. याने भांडणं केली रस्त्याने, डोकं आउट केलं माझं.
काय भांडण केले? चूक माझी नव्हती, चूक माझी नव्हतीच.
गपचल.
चूक ते जास्त तर थांबला असता, गाडीनं उतरला असता तर कुत्र्यासारखा हाणला असता मी.
अरे पण काय गरज आहे भांडायची? कोणी पण चुकलं असू दे.
भांडायची काय गरज म्हणजे? भांडायची काय गरज आहे? त्याला गाडी दिसते येणार आहे, त्याच्या साईडवाला थांबतोय तिथं आणि त्यांना नाही थांबू शकत का?
तुला हुशार आहे. चल चल चल.
हा आहेच हुशार. हा
गाई जाताना रोडला रोड क्रॉस करताना डिवायडरमध्ये तिथून आम्ही क्रॉस करत होतो, तर ना फोर व्हीलरवाला आला आणि डायरेक्ट असा पार ठोकायला लागला. तर भांडणं करायची गरज आहे का? ठोकली नाही, काही झालं नाही ना, गप निघायचं आपलं. भांडणं करत बसलं रोडवर, लागलं माझ्या बोटाला इथे, माहिती आहे का? गाडी पडली आमची, तरी भांडतोय, गाडी मागे पळतोय. अरे काय, ठीक आहे ना. तो तिकडनं वाकुले दाखवतो ना गाडी. तो ठोक म्हणजे अचानक एक आमची गाडी त्याच्या गाडीच्या समोर आली, तो ठोकायला लागला. तर मी त्याला सॉरी बोलले आणि ह्याला चल बोलले. हा त्याच्याबरोबर भांडत बसत बसला होता. तिथं डिवायडर आहे, तुला दिसत नाही का? गाडी आलेली तुला दिसत नाहीये का? पहिली गोष्ट तिथं सिग्नल नाही, जर गाड्या नसतील तरच डिवायडर मधनं जायचं क्रॉस करून. तर इथं भांडणं करायला लागतात ना.
अख्खी पब्लिक तिथं नाही जातात आणि तू शिकव.
अख्खी पब्लिक ये जा करते म्हणजे बघ मला काय.
काय माहिती? एक मिनिट, एक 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 मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, मी हे सांगतो ना ते ऐकत जा. काय माहिती नसेल ना तर बडबड करायची नाही. आणि भांडणं काय कर चालू असतील किंवा काय पण होत असेल ना तर स्वतःच्या माणसाला कधी चल म्हणायचं नाही. स्वतःच्या माणसाची चूक नसती ना तर मग चल म्हणायचं नाही.
हळू हळू हळू.
हळू नाही, त्या गोष्टीत लय राग येतो. तू प्रत्येक वेळेस करतीस, तू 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 प्रत्येक वेळेस करतीस.
तुला प्रत्येक वेळेस भांडणं करायचे असते.
माझी काही चूक नसताना पण तुम्हाला चल निघ चल निघ म्हणून तिथं वरडत बसते. त्यामुळे त्या त्यामुळे लोक काय करते लोक काय करते की स्वतःच माणूस तू आज जा निघ म्हणताय, मग तू कशाला थांबतो म्हणते.
हा मग निघायचंच होतं तिथून. अरे पण का भांडणं करायची?
पण चूक नसता चूक नसता चूक नसताना मग कशाला ऐकून घ्यायचं?
तुला भांडायचं होतं ना, लगेच उतरायचं होतं ना तू गाडीवर ना. गाडी गाडी उभी आहे तोपर्यंत गाडीवर बसून बोलत होता, गाडी निघल्यावर गाडी वरून उतरून पळतोय गाडी मागे.
गाडी निघाल्यावर नाही, मी गाडी पुढत होती,
एवढंच बरोबर होतं ना, तिथंच गाडी लावून उतरायचं होतं.
मग तिथंच उतरलो होतो, तू उतरायला तयार नव्हती, बसून राहिलीस ढम्यागत.
मग मला नाही करायची भांडणं म्हणून मी बसून राहिले.
मग ते सांगतोय मी, चूक नसताना ऐकून घ्यायचं नाही.
चूक कशी नाही म्हणतो तू?
चूक नव्हतीच, चूक नव्हतीच.
त्याने आपल्याला बघून गाडी फास्ट केलीच नाही, तो तितक्याच स्पीडने होता.
फास्ट केली होती, फास्ट केली होती. त्याच्या साईड त्याच्या साईडला असलेली फोर व्हीलर बरोबर थांबती तिथं, बरोबर थांबती. हा स्पीड ब्रेकर त्या फोर व्हीलरच्या मागणं येऊन स्पीड मध्ये येतो.
काय बोलतोय,
पांढरी गाडी पांढरी गाडी त्याच्या पुढं पुढं आलेली होती, क्रॉस झाली नव्हती, पांढरी गाडी येऊन थांबली होती.
ती ऑलरेडी क्रॉस झाली होती. जाऊ दे यार, मला नाही भांडायचं, गप्प भांडायचं असतं. काय गरज आहे, रस्त्याने चालले, सगळ्यांचा रोड आहे, आपल्या पप्पाचा रोड आहे का? त्याच्या पण पप्पाचा नाही, आपल्या पण पप्पाचा नाही. जाऊ दे, तुम्हाला साड्या दाखवते आणलेल्या, कारण तिथे खूप गडबड गोंधळ होता. शॉपमध्ये बसायला सुद्धा जागा नाही, चालायला सुद्धा जागा नाही, इतकी जत्रा भरल्यासारखं त्या शॉपमध्ये गर्दी. आणि आज संडे होता, सो <clears throat> खूपच अति गर्दी होती. आणि अदर डेला आम्हाला जायला भेटत नाही, because मला पण जॉबला जायचं असतं आणि आदित्यला असतो वेळ, बट तो एकटा कसा घेणार ना. सो दीदीसाठी साड्या घ्यायला गेलो होतो, तर प्राईस बघून आईंना पण वाटलं की अजून एक दोन एक्स्ट्रा घ्यावा, तर आईंनी अजून दोन साड्या एक्स्ट्रा घ्यायला सांगितल्या. दीदीला बड्डे झाला दीदीचा आत्ता एक आठ दिवसापूर्वी, तर आदीला बोलली की आपण दीदीला एक बड्डेची साडी घेऊ. सो तिला आवडली होती ऑलरेडी, मग मीच प्लॅन केला की जाऊ दे, तिच्याकडनं कशाला पैसे घ्यायचे, तर आम्ही तिला बड्डेला साडी घेतोय तिच्या भावाकडून. तर साड्या दाखवते व्यवस्थित आणि प्राईज पण सांगते. या इकडे, हे बघा एक्स्ट्रा बॅग घेतल्यात मुलचंदवाल्यांकडनं. सो दीदीला जी आवडली ना ती साडी दाखवते पहिले तुम्हाला. ओके, ही सी ही साडी दीदीला आवडलेली, ही आई घेत आहेत दीदीसाठी. अरे पण हे पिंक पिंक नाही वाटत आहे तिला, तर पिंक वाटली. अगं बाई, पिंकिशच आहे बट जरा फिरता बिरता पर्पल पण वाटतोय ना, वांगी टाईप. ओके, तर <clears throat> ही चौदाशे तीसची साडी आहे, सातशे तीसला भेटली. आणि मटेरियल पण खूप छान आहे हिचं. त्याच्यामध्ये दोन कलर घेतले, एक वाईन कलर घेतला आणि हे आईंनी घेतला वाईन कलर, आणि हा एक मोरपंखी कलर. हे आईंनी दोन साड्या एक्स्ट्रा ठेवल्या, ते घरात जे जवळचे लोक आहेत त्यांना द्यायला वगैरे असं काहीतरी.
मला नको द्यायला त्यांनी बड्डेला ह्या साड्या, because मला ह्या साड्या बिलकुल आवडत नाहीत. मी कधीच घालत नाही अशा साड्या. आणि मला जर प्रमोशनला वगैरे आल्याच तर मी घालते आणि त्या तशाच पडून राहतात. मला बेसिकली फॅन्सी साड्या बिलकुल आवडत नाही, मला ट्रॅडिशनल आवडतात. पैठणी, काठपदर साडी ह्या माझ्या फेवरेट आहेत, ज्याच्यावर नथ घालू शकतो, छान चंद्रकोर लावू शकतो, तर तशा साड्या आवडतात. फॅन्सी साड्यांची मी बिलकुल लवर नाही आहे. आणि आत्ता बारशाला फॅन्सी साडी घालायची असं ठरलं आहे. सो मी माझी साडी शॉपमध्ये जाणार आहे, जिथे मटेरियल भेटतं, तर मटेरियलमधनं साडी तयार करणार आहे. सो तो आउटफिट असा वेगळा काहीतरी असणार आहे. तर बघू कसं बनते ती साडी, ती दाखवेलच तुम्हाला मटेरियल वगैरे घ्यायला गेल्यावर. ओके, आणि आम्ही दीदीसाठी घेतलेली साडी दाखवते. ही साडी आम्ही दीदीला घेतली आहे बड्डेला गिफ्ट. तिला आवडलेली. आम्ही जेव्हा सिलेक्शनसाठी कॉल केलेला ना तर तिला खूप आवडली. सो मला मग मम्मी मम्मी एक साडी घेणार आहे ना, आणि एक दीदी म्हटली मी पैसे पे करते. तिला बोलली नको करू, तुझ्या बड्डेचं गिफ्ट समज. सो ही साडी तीन हजार प्राईज लावली आहे त्यांनी आणि त्यांचा मिल रेट हजार रुपये, हजार रुपयाची साडी ही. क्वालिटी खूप छान आहे. आणि फायनली माझी साडी तुम्हाला नीट मगाशी दिसली असेल नसेल माहिती नाही. सो ही आहे माझी साडी, ट्रॅडिशनल ट्रॅडिशनल महाराष्ट्रीयन. दीदीला माझी चॉईस आवडत नाही आणि मला दीदीची चॉईस आवडत नाही आहे. हे बघा, ही अशी साडी आहे माझी. आणि मला माझी खूप इच्छा होती अशा टाईपची साडी घ्यायची, कारण इंस्टाग्रामवरती खूप असं ट्रेंडिंगला चाललेली ही साडी आणि खूप सारे रील्स वगैरे यायचे. बट प्राईस खूप हा, दीड हजार, चौदाशे, बाराशे अशी प्राईस. आणि हीच साडी मी शॉपमधनं कितीला घेतली, नऊशे ऐंशी रुपयाला ही साडी घेतली आहे. हिची तशी प्राईस दिली आहे त्यांनी. ओ किती आहे, ओके, हिचा त्यांनी रेट खूपच हे लावला आहे. ठीक आहे, हजार रुपयाची होती, वीस रुपयाचा डिस्काउंट दिला आहे. आणि ही साडी आहे, कलर पण मला खूप आवडला, फिरता कलर आहे आणि मस्त आहे, छान वाटतंय ट्रॅडिशनल. कशा वाटल्या साड्या तुम्हाला नक्की सांगा कमेंट करून. आणि कुठे घेतल्या तर आमच्या इथेच हडपसरला घेतल्या आहेत, मुलचंद मिलमधून. मी काही ब्रँडिंग वगैरे प्रमोशन नाही करत, बट साड्या छान भेटतात तिथे. आमच्या आईंनी पण लास्ट टाईम ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवलेल्या साड्या, तर त्या पण तिथूनच घेतल्या होत्या. आणि खूप छान छान व्हरायटीज पण भेटतात आणि कमी किमतीत पण भेटतात साडी. सो आता लगीन सराई सराई आहे तर खूप गर्दी आहे, खूपच गर्दी आहे.
सो बघा जवळून ही साडी अशी आहे, सॉफ्ट सॉफ्ट आहे, खूप सॉफ्ट आहे, खूप मऊ मऊ साडी आहे. गाईज, कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा कमेंट करून. आता मी खूप थकले आहे, मला खूप तहान लागली होती, मी सुकले होते पार आणि त्याच्यात भांडणं पण झाले आणि भांडणं नको वाटतात, उगीचच कीच कीच वाढवून घ्यायची. ठीक आहे ना, सॉरी म्हणून सोडून द्यायचं, निघायचं आपलं. भांडणं करण्यात काहीच अर्थ नाही आहे. उगीच आपली पण चिडचिड होते, समोरच्याचा दिवस खराब जातो. ओके, तूच बरोबर म्हणायचं, निघायचं गपचूप. तर त्याच्या आदित्यने गाडी सोडला, मला उतर बोलला, गाडी सोडला आणि गाडी पडली. ती माझ्या ना अंगठ्याला लागली, असं इथे लागलं थोडंसं, म्हणजे ती पडली आणि माझा हात मध्ये होता. सो माझा हात दुखतोय आता आणि मी पण बिलकुल भांडायच्या मूडमध्ये नव्हते. आणि नव मी चुकीचं असेल ना खरंच भांडते. एकदा मी गाडीवरनं गाडी थांबायच्या आधी उडी मारून उतरले होते आणि एका फोर व्हीलरवाल्याच्या काचेच्या तिथे जाऊन त्याला असं बडवू बडवू काचेला उतर खाली म्हणत होते आणि काच खाली घे, कारण तो आम्हाला खूप त्रास दिला होता त्याने, कारण तो ओव्हरटॅक कर ओव्हरटेक करत होता, सारखं सारखं ओव्हरटेक करत होता. आणि असं चार पाच वेळा झालं. जर एकदा असेल तर ठीक आहे बाबा, आपण सोडून देतो. चार पाच वेळा झाल्यावर काय करणार आहे. आणि त्याने ड्रिंक केली होती, त्याने शेवटपर्यंत दरवाजा खाली घेतला नाही. बट मी तर माणसंच गोळा केलेले. भांडणं करायचे तर प्रॉपर करायचे, काहीतरी स्ट्रॉंग रिझन पाहिजे. उगीचच आडवाच आला आणि त्याने उगीच मुद्दामच फास्ट केली. त्याने केली असेल मुद्दाम म्हणून फास्ट, पण आपला टाईम आहे का तो भांडायचा? कशाला भांडत बसायचं, दिवस खराब करायचा. <laughs> त्याच्या गडबडीत तुम्ही बघितलं, आम्ही दुसऱ्यांच्या फ्लोअरमध्ये गेलो आणि <laughs> त्यांचा दरवाजा उघडायला लागलो होतो. <laughs> सो काहीच झाला ब्लॉग इतकंच आहे. मी खूप दमली आहे आता. तर कसा वाटला ब्लॉग तुम्हाला नक्की सांगा कमेंट करून. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.